हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमच्या लाडक्या स्वराज अकॅडमी अकोला या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मी Prajkta mam. आज आपण Class5th चा chapter number 3 addition and subtraction यामधला Problem set 13 बघणार आहोत. बघा, या प्रॉब्लेम सेटमध्ये सुद्धा आपल्याला ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शनच करायचे आहे, पण क्वेश्चन काय दिलेला आहे ते बघूया. बघा काय आहे question. If the forest department planted 23,078 trees of khair trees, 19,476 of Behda, beside the trees of several other kinds. If the department planted 50,000 trees altogether, how many trees were neither of Khair or nor of Behda? बघा, आपल्याला प्रश्न काय विचारलेला आहे, एका डिपार्टमेंटनी 50,000 ट्रीज दिले आहेत, तर त्यामधले 23,078 ट्रीज हे कशाचे आहेत, तर खेअर ट्रीज आहेत, आणि 19,476 हे कशाचे आहेत, तर बेहडाचे आहेत. मग आपल्याला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की खेअर ट्रीज आणि बेहडा ट्रीज सोडून अदर कुठले ट्रीज त्यांनी दिलेले आहेत. मग यासाठी आपल्याला काय करावं लागेल, खेअर ट्रीज आणि बेहडा ट्रीज यांची काय करावं लागेल, ॲडिशन. मग चला लिहूया. बघा, number of Khair trees, number of Khair trees मग किती आहेत नंबर ऑफ खेअर ट्रीज? चला बघा, नंबर ऑफ खेअर ट्रीज किती आले, 23,078 खेअर ट्रीज आहेत. त्यानंतर <clears throat> आता आपल्याला बघायचे आहेत number of Behda trees, Behda trees. मग चला लिहूया, बेहडा ट्रीज किती आहेत, तर 19,476. मग याची काय करायची सांगितली मी आता आपल्याला, ॲडिशन काय करायची आहे, ॲडिशन करायची आहे. मग चला करा, ॲडिशन करूया आपण. बघा कुठून करायची बेटा, तर युनिट प्लेस पासून सुरू करायची. मग चला करूया, 8 प्लस 6, 8च्या समोर 6 काउंट करा, 8 9 10 11 12 13 14, किती आले 14. मग 14 हा 4 युनिट प्लेस वरचा 4 घ्यायचा, 1 कॅरी. मग 7 प्लस 7 14, 14 प्लस 1 15, मग 5, त्यानंतर 1 दिला आपण कॅरी, आणि 4 प्लस 1 बेटा 5, त्यानंतर 9 प्लस 3 9 10 11 आणि 12. मग 12, 12चा 2 घेतला, 1 आधीच्या नंबरला कॅरी दिला, 2 प्लस 2 4, व्हेरी गुड. मग बघा आता किती आले आपल्याकडे, मग किती ट्रीज टोटल किती आले आपले, तर 42,554. मग लिहूया आपण इथे total number Total number of Khair and Beheda trees. बघा किती आली मग आपली टोटल, तर 42,554 ही काय आली आपली टोटल आली. मग त्यानंतर आपल्याला काय प्रश्न विचारला की खेर ट्रीज पण नको आहेत आणि बेहडा ट्रीज पण नको आहेत, मग अदर किती ट्रीज त्या डिपार्टमेंटनी दिले आहेत. मग आता आपल्याला बघा, therefore the department planted, मग डिपार्टमेंटने किती प्लांट दिले आहेत, तर किती दिले, चला लिहूया आपण 50,000. किती दिले, 50,000 कोणी दिले, डिपार्टमेंटने दिले. मग आपल्याला आता काय करायचं आहे, total number of Khair trees त्या 50,000 मधून मायनस करायचे आहेत. आपण काढले की नाही आता बेहडा ट्रीज आणि खेर ट्रीज टोटल किती आहेत, मग चला लिहूया. Therefore the total number of Khair and Beheda trees. मग चला बघा टोटल किती आली होती आपली, मग लिहूया इथे 42,554. आपण याची काय केली होती, टोटल केली होती. मग आता आपल्याला इथे ऍडिशन करायचं आहे का, नाही. मग इथे काय करायचं आहे आपल्याला, सबस्ट्रॅक्शन, जेणेकरून आपल्याला आपली संख्या मिळेल की खेर ट्रीज पण नाही आहेत आणि बेहडा ट्रीज पण नाही आहेत. मग काय करायचं, आपण मांडणी गेली की नाही. मग आता बघा, मग आपल्याकडे आता 4 10 0 मायनस 4 होईल का, नाही. मग आधीच्या नंबरकडनं एक नंबर आपल्याला कॅरी घ्यावं लागेल. मग बघा इथे 0चे झाले बेटा 10, मग 10 मायनस 4, 4च्या समोर 10 येईपर्यंत काउंट करा. बघा 4 5 6 7 8 9 आणि 10 किती आले, 6. व्हेरी गुड, 6 आले. त्यानंतर कॅरी घेतला होता ना बेटा आपण, मग कॅरी घेतलेला ज्याचा त्याला वापस देऊन देऊया. मग बघा 0 मधून परत 6 जाणार आहे का, तर नाही. मग काय करायचं, परत आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. मग घेऊया बघा 10 मायनस 6, मग 10 मायनस 6, 6च्या समोर 10 येईपर्यंत काउंट करा. प्रत्येकाने आपापल्या बोटांवर काउंट करायचं जेणेकरून आपलं चुकलं नाही पाहिजे. मग चला करा 6 7 8 9 10 किती आले बेटा, 4. Very good. मग लिहूया इथे आपण 4. त्यानंतर मग आपण कॅरी घेतला होता की नाही, मग ज्याचा त्याला वापस देऊन द्यायचा. बघा वापस दिला आपण. मग आता बघा परत 0 मायनस 6, 0 मायनस 6 होईल का, तर होणार नाही. मग आपल्याला काय करावं लागेल, आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी मागावं लागेल. मग बघा एक नंबर कॅरी घेतला, इथे 0चे झाले बेटा 10, मग 10 मायनस 6, 10 मायनस 6 किती होणार आहेत, 4. Very good. बघा येत आहे की नाही सगळ्यांना. त्यानंतर आपण कॅरी घेतला होता ना, मग ज्याचा त्याला बघा वापस दिला. मग आता बघा 0 मायनस 3, 0 मायनस 3 होणार आहे का, तर नाही. मग काय, परत आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी मागायचा. बघा घेतला. मग आता इथे झाले बेटा 0चे झाले 10 आणि 10 मायनस 3. मग 3च्या समोर 10 येईपर्यंत काउंट करा. चला करा, 3 4 5 6 7 8 9 आणि 10 किती आले बेटा? 7. व्हेरी गुड. किती आले? 7. मग आता बघा, कॅरी घेतला होता की नाही आपण, मग ज्याचा त्याला वापस देऊन देऊया. मग बघा, 5 मायनस 5 किती झाले? 0. किती झाले? 0. Very good. मग बघा आपला आन्सर किती आलं? 7446. मग आपल्याला किती भेटले बघा, मग आपण लिहूया देअरफोर how many trees विचारलं ना, there are 7446 trees are nor be neither be neither of Khair nor of Beheda trees. बघा आलं की नाही आन्सर आपलं? मग किती ट्रीज आले, किती ट्रीज होते? आपल्याला प्रश्न काय विचारला होता की खेअर ट्रीज पण नाही आहेत आणि बेहडा ट्रीज पण नाही आहेत. मग किती आहेत असे ट्रीज, किती संख्या विचारली त्यांनी बघा. मग आपण केलं there are 7446 trees. हे खेअरचे पण ट्रीज नाही आहेत आणि बेहडाचे सुद्धा ट्रीज नाही आहेत. समजलं की नाही? आहे की नाही सोपं? आता अशाच पद्धतीचा आपला सेकंड प्रॉब्लेम सुद्धा आहे, आता ते आपण बघूया. बघा सेकंड प्रॉब्लेम आपल्याला काय दिलेला आहे? A city has a population of 37,04,926. If this include 11,24,069 men and 10,96,478 women, what is the number of children in a city? काय प्रश्न विचारलेला आहे की एका सिटीची पॉप्युलेशन दिलेली आहे, तर किती आहे पॉप्युलेशन? 37,04,926 ही टोटल पॉप्युलेशन आहे. त्यामध्ये 11,24,069 ही पुरुषांची संख्या दिलेली आहे. त्याचप्रमाणे 10,96,478 ही वुमनची दिलेली आहे, म्हणजेच महिलांची दिलेली आहे. तर आपल्याला त्यांनी प्रश्न विचारलेला आहे की त्या सिटीमध्ये मग चिल्ड्रन्स किती आहेत, म्हणजे चिमुकले मुलंबाळ टोटल किती आहेत हे त्यांनी विचारलेलं आहे. मग जसं आपण आधीचा प्रश्न सॉल्व्ह केला होता त्याचप्रमाणे याची सुद्धा मांडणी करू. बघा काय आहे दिलेलं, मेनची संख्या दिलेली आहे. मग लिहूया नंबर ऑफ मेन. मग नंबर ऑफ मेन किती आहे लिहा, 11,24,069 हे काय आहे नंबर ऑफ मेन. त्यानंतर नंबर ऑफ वुमन.
मग नंबर ऑफ वुमेन किती आहेत? तर नंबर ऑफ वुमेन आहेत 10,96,478. मग आता याची काय सांगितली होती आपल्याला? याची ऍडिशन करायची आहे. काय करायची आहे? याची ऍडिशन. मग चला करूया आपण. आता मांडणी केली की नाही, मग ऍडिशन कुठून करायची? तर नेहमी युनिट प्लेस पासून ऍडिशन करायची. मग चला करूया. मग 9 प्लस 8, मग 9च्या समोर 8 काउंट करा. 9, 10, 11, 12, 13, 14, 15, 16 आणि 17. किती आले? 17. मग लिहा 17चा 7, कॅरी आला होता ना 1, मग 1 काय करायचा? आधीच्या नंबरला देऊन द्यायचा. मग बघा 7 प्लस 7, 7 प्लस 7 14, 14चा 4 आणि राहिलेला 1 काय करायचा? आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग बघा 4 प्लस 1 किती होणार आहे? 5. Very good. 4 plus 1 5. त्यानंतर 6 प्लस 4, मग 6च्या समोर 4 काउंट करा. 6, 7, 8, 9, 10. किती आले? 10. मग 10चा काय घेणार आहे? 0 आणि 1 जो उरला आहे तो आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग 9 प्लस 1 10 आणि 10 प्लस 2 12. मग 12चा 2 घेतला आणि 1 काय केला? आधीच्या नंबरला कॅरी दिला. मग बघा 1 प्लस 1 किती होणार आहे? 2 होणार आहे. त्यानंतर 1 प्लस 1 परत किती? 2. बघा आले की नाही आपला आन्सर? 22,20,547. मग ही काय आली आपली टोटल नंबर, टोटल पॉप्युलेशन.
Total number men and women,
हा total number of,
men and women.
हा मग बघा ही काय आली आपली तर total number of men and women. मग ही काय आली? Total number of men and women किती आली? तर 22,20,547. मग आपल्याला काय प्रश्न विचारलाय त्यांनी? मग प्रश्नाकडे बघू. बघा काय म्हणते की चिल्ड्रन्स किती आहेत त्या सिटीमध्ये. मग बघा आपल्याला प्रश्नात काय दिलं होतं, मग लिहूया. देअरफोर the total population दिली होती की नाही एका सिटीची आपल्याला, काय दिली आहे? The population लिहूया, the population of a city किती आहे, किती आहे त्या सिटीची पॉप्युलेशन? तर लिहा सिटीची पॉप्युलेशन किती आहे? 37,04,926 एवढी पॉप्युलेशन दिलेली आहे. मग आपल्याला काय करायचं? Total number of men and women याच्यामधून ती संख्या काय करायची? मायनस करायची. मग चला सबस्ट्रॅक्ट करूया. काय सबस्ट्रॅक्ट करायचं आहे आपल्याला? तर total number of men and women.
मग बघा, मेन आणि वुमेनची टोटल नंबर किती आहे, किती झाले लिहा, 22,20,547. मग आता काय करायचं आपल्याला? सबस्ट्रॅक्शन करायचं, मग जेणेकरून आपल्याला चिल्ड्रनची संख्या मिळेल. मग बघा, आता सबस्ट्रॅक्ट करू. मग बघा, इथे 6 मायनस 7, 6 मायनस 7 होईल का? तर नाही, कारण 6 कसं आहे? स्मॉल आहे. मग काय करायचं? आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. मग घेऊया एक नंबर कॅरी. मग इथे 6 झाले बेटा 16. मग 16 मायनस 7. मग 7च्या समोर 16 येईपर्यंत काउंट करा. चला करा, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 आणि 16. किती आले? 9. किती आले? 9. मग लिहूया इथे 9. मग 1 कॅरी. मग कॅरी घेतला होता की नाही आधीच्याकडनं आपण? मग त्याला त्याचा वापस देऊया. मग बघा, दिला वापस. मग 2 मायनस 5, 2 मायनस 5 होईल का? तर होणार नाही. मग काय करावं लागेल? आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यावा लागेल. मग बघा, इथे 2 चे झाले बेटा 12. मग 12 मायनस 5, 12 मायनस 5 करायचे आहेत. मग 5च्या समोर 12 येईपर्यंत काउंट करा. चला करा, 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. किती आले बेटा? 7. व्हेरी गुड. किती आले? 7. मग 7 लिहूया. त्यानंतर कॅरी घेतला होता की नाही आपण? मग ज्याचा त्याला बघा वापस देऊया. मग आता बघा, 9 मायनस 6. मग 9 मायनस 6 किती होणार आहे? 6च्या समोर 9 येईपर्यंत काउंट करायचे. 6, 7, 8, 9. किती आले? 3. किती आले? 3. मग लिहूया इथे 3. त्यानंतर आता बघा, 4 मायनस 0, 4 मायनस 0 होईल का? नाही. मग जसाच्या तसा 4 तिथे ऍज it is येऊन जाईल. मग लिहिला आपण 4. मग त्यानंतर बघा, आता 0 मायनस 2, 0 मायनस 2 होणार आहे का? नाही. मग काय करायचं? परत आधीच्या नंबरकडनं एक नंबर कॅरी घ्यायचा. मग घेतला इथे एक नंबर कॅरी. मग इथे 0च झाला बेटा 10. मग 10 मायनस 2, 10 मायनस 2 किती होणार आहे? तर 10 मायनस 2 होणार आहे 8. बघा, लिहिले तिथे 8. त्यानंतर कॅरी घेतला होता ना, मग कॅरी घेतलेला ज्याचा त्याला वापस देऊन देऊया. मग बघा, 7 मायनस 3, 7 मायनस 3 करायचे आहे. 3च्या समोर 7 येईपर्यंत प्रत्येकाने काउंट करा. बघा, 3, 4, 5, 6 आणि 7. किती आले बेटा? 4. किती आले? 4. लिहूया 4. मग बघा, 3 मायनस 2, मग 3 मायनस 2 किती? 1. व्हेरी गुड. किती आले? 1. मग बघा किती आले, आपला आन्सर किती निघालं? 14,84,379 आलं की नाही बरोबर? त्यानंतर बघा, मग हे काय झाली आपलं, हे काय आलं आपलं पूर्ण चिल्ड्रनचं पॉप्युलेशन. मग आपल्याला काय विचारलं त्यांनी? What is the number of children in city? मग लिहायचं the number of children population in city, Population in a city. मग किती आहे पॉप्युलेशन, किती काढली आपण? तर 14,84,379 एवढे काय आहेत त्या एका सिटीमध्ये चिमुकले आहेत तुमच्यासारखे छोटे छोटे, आहे की नाही? समजलं हे? बघा, अशा पद्धतीनंच नेक्स्ट प्रॉब्लेम सुद्धा आहे. आता आपण नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. बघा, थर्ड प्रॉब्लेम आपल्याला काय दिलेला आहे? The management of certain factory had 25,40,600 rupees in the labour welfare fund. From this fund, 12,37,865 rupees were used for a medical expenses. 8,42,317 rupees were spent on the education for workers' children and the remaining was put aside for a canteen. How much money was put aside for the canteen? बघा, काय प्रश्न दिलेला आहे. एका मॅनेजमेंट कंपनीने फॅक्टरीला किती रुपये दिलेले आहेत? तर 25,40,600 रुपये त्यांनी दिलेले आहेत. मग त्यामधले त्यांनी 12,37,865 रुपये हे यूज कशासाठी दिलेले आहेत? तर मेडिकल एक्सपेन्सेससाठी, म्हणजे दवाखान्यातल्या काही गोष्टींसाठी दिलेले आहेत. त्यानंतर बाकी त्यांनी 8,42,317 रुपये हे एज्युकेशनसाठी दिलेले आहेत चिल्ड्रन्सच्या. आणि आपल्याला विचारलेलं आहे की बाजूला काढलेली जी रक्कम आहे ती कॅन्टीनसाठी किती ठेवलेली होती, बाजूला काढलेली रक्कम. मग कॅन्टीनची साईड जी आहे ती आपल्याला दाखवायची आहे. मग याच्यासाठी आपल्याला काय करावं लागेल? सेम तीच प्रोसेस आपण आधीच्या प्रॉब्लेम्समध्ये जसं केलेलं आहे सेम तीच पद्धत वापरायची. मग चला आता आपण रीतसर मांडणी करूया. बघा, यूज फॉर मेडिकल एक्सपेन्सेस किती यूज केले आहेत त्यांनी? तर 12,37,865 रुपीज त्यांनी काय केलेले आहेत, त्यांना दिलेले आहेत. मग त्यानंतर आता आपण मेडिकलचे लिहिले आणि अजून काय सांगितले होते आपल्याला, तर त्यांनी सांगितले होते की चिल्ड्रन्ससाठी किती दिलेले आहेत. तर त्यानंतर एज्युकेशनसाठी यूज फॉर चिल्ड्रन्स एज्युकेशन, चिल्ड्रन्सच्या एज्युकेशनसाठी किती दिलेले आहेत? तर 42,317 rupees. किती दिले आहेत? 8,42,317 रुपीज दिलेले आहेत. मग बघा, आता आपण याची काय करायची आहे? ऍडिशन करायची आहे. मग ऍडिशन करताना आपण काय करतो? नेहमी युनिट प्लेस पासून सुरुवात करतो. मग चला करूया. 5 प्लस 7, मग 5च्या समोर 7 काउंट करा. 5, 6, 7, 8, 9, 10, 11 आणि 12. किती आले बेटा? 12. मग 12चा 2 लिहायचा आणि एक जो उरला आहे तो आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग बघा, 6 plus 1 7, 7 plus 1 8, very good, 8. मग त्यानंतर 8 प्लस 3, मग 8च्या समोर 3 काउंट करा. 8, 9, 10, 11. किती आले? 11. मग 11चा 1 लिहायचा आणि जो उरला आहे तो काय आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग बघा, 7 प्लस 1 8, 8 प्लस 2 10. मग 10चा काय? 0. त्यानंतर 1 राहिला ना, तर 1 आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग बघा, 3 प्लस 1 4 आणि 4 प्लस 4 8. किती आले? 8. मग बघा, त्यानंतर 8 प्लस 2, मग 8 प्लस 2 किती येणार आहे? तर 10. मग 10चा काय लिहिणार आहे? 10च्या 10 लिहायचा का? नाही. काय युनिट प्लेस वरचा 0 आणि जो राहिलेला आहे तो आधीच्या नंबरला कॅरी द्यायचा. मग बघा, 1 प्लस 1 किती होणार आहे? 2. किती आले? 2. मग बघा किती आली आपली टोटल संख्या? 20,80,182. मग आता हे काय झालं लिहूया आपण. Therefore the total rupees,
Fund
the total, बघा मग हे काय आलं? बघा हे काय आलं? Therefore the total rupees of कोणकोणते? मेडिकल्स आणि एज्युकेशन लिहूया, मेडिकल अँड एज्युकेशन. मग टोटल किती आली आपली? बघा टोटल आली 20,80,182. हे आपण काय केलं? टोटल रुपीज एवढी आली आहे. मग त्यानंतर बघा आपल्याला प्रश्न काय विचारला की त्यांनी जी संख्या दिली होती त्यांनी किती दिली होती बघा, 25,40,600 रुपये त्यांनी दिले होते. मग त्यामधले एवढे तर त्यांचे खर्च झाले, पण त्यांनी त्यांच्या त्या कॅन्टीनसाठी काही पैसे वेगळे ठेवले होते, बाजूला काढून ठेवले होते. तर मग ते आपल्याला त्यांनी विचारलेलं आहे. मग बघूया आता काय करायचं आहे आपल्याला. लिहा, therefore the total rupees of labour welfare Welfare fund. मग टोटल फंड किती दिला होता आपल्याला? तर 25,40,600 रुपये. किती दिला होता? 25,40,600 रुपये दिला होता. मग आता काय करायचं आपल्याला? जी आपल्याला टोटल नंबर ऑफ रुपीज मेडिकलमध्ये त्यांनी यूज केलेले आणि एज्युकेशनसाठी यूज केलेले जे पैसे होते त्याच्यामध्ये ते पैसे या आपल्या टोटल फंड मधून मायनस करायचे आहेत. मग लिहूया आपण इथे, therefore the total rupees of medical and education. मग टोटल रुपीज किती दिले होते एज्युकेशनसाठी आणि मेडिकलसाठी? केले ना आपण ऍडिशन त्याची. मग लिहूया 20,80,182. मग आता काय करायचं आहे इथे? सबस्ट्रॅक्शन करायचे आहे. म्हणजे आपल्याला त्यांनी साईडला काढलेली कॅन्टीनची संख्या म्हणजे कॅन्टीनचे पैसे मिळतील. मग करा इथे सबस्ट्रॅक्शन करूया. बघा 0 मायनस 2 जाते का? नाही. मग काय करायचं आहे? आधीच्या एका नंबरला कॅरी मागायचा आहे. बघा इथे 0चा झाला बेटा 10. किती झाला? 10. मग 10 मायनस 2, 10 मायनस 2 किती होणार आहे? 8. मग लिहूया इथे आपण 8. त्यानंतर कॅरी घेतला होता ना आपण, मग कॅरी ज्याचा त्याला वापस देऊया. मग बघा आता इथे 0 मायनस 9, 0 मायनस 9 जाईल का? नाही. मग परत तीच प्रोसेस, आधीच्या नंबरला एक नंबर कॅरी मागायचा. मागूया इथे आपण त्याला. बघा त्यांनी दिला आपल्याला. मग 0चा किती झाला बेटा? 10. मग 10 मायनस 9, 10 मायनस 9 किती होणार आहे? 1 येणार आहे. Very good. मग लिहा इथे 1. त्यानंतर कॅरी घेतला होता ज्याचा त्याला बघा, सॉरी कॅरी नाही, 6 मायनस 1, 6 मायनस 1 किती होणार आहे? 5. मग लिहूया इथे 5. त्यानंतर 0 मायनस 0 0. त्यानंतर 4 मायनस 8, 4 मायनस 8 होईल का? तर होणार नाही. मग काय करायचं? आधीच्या नंबरला एक नंबर कॅरी घ्यायचा. मग बघा इथून 5 नी आपल्याला एक नंबर त्याच्याकडचा कॅरी दिला. मग इथे 4 चे झाले बेटा 14. मग 14 मायनस 8, मग 8च्या समोर 14 येईपर्यंत काउंट करा. मग बघा 8 9 10 11 12 13 14 किती आले? 6 आले. मग लिहूया इथे 6. त्यानंतर बघा कॅरी घेतला होता ना आपण, मग ज्याचा त्याला आपण बघा इथे वापस दिला. मग 5 मायनस 1, मग 5 मायनस 1 किती? 4. व्हेरी गुड. इथे लिहा 4. मग त्यानंतर 2 मायनस 2 किती होणार आहे बेटा? 2 मायनस 2 होणार आहे इथे 0. मग बघा किती आले? 4,60,518 रुपीज. किती झाले ते कॅन्टीनसाठी त्यांनी किती काढले तर बाजूला किती काढले होते? 4,60,518 रुपीज. मग लिहूया आपण इथे आता therefore the put aside for the canteen किती होते कॅन्टीनसाठी काढलेले पैसे? तर 4,60,518 रुपीज. किती होते बेटा? 4,60,518 रुपीज त्यांनी काय केले होते? बाजूला काढले होते. बघा, आहे की नाही सोपं? व्यवस्थित अशीच रीतसर मांडणी करायची. बघा, हा प्रॉब्लेम समजला. याच्यानंतर नेक्स्ट प्रॉब्लेम बघूया. बघा, फोर्थ प्रॉब्लेम आपल्याला काय दिलेला आहे? For a 3 days cricket match, 13,608 tickets were sold on first day and 8,955 on the second days. If altogether 36,563 tickets were sold in 3 days, how many were sold on the third day? बघा, आपल्याला काय प्रश्न विचारलेला आहे की 3 दिवसीय क्रिकेट सामना होता, त्या क्रिकेट सामन्याच्या पहिल्या दिवशी किती तिकिटे विकल्या गेली? 13,608 तिकीटं ही पहिल्या दिवशी विकल्या गेली. दुसऱ्या दिवशी तिकिटे विकल्या गेली 8,955 आणि तिन्ही दिवस मिळून तिकिटे विकल्या गेले 36,563. आपल्याला इथे प्रश्न विचारलेला आहे की तिसऱ्या दिवशी टोटल किती तिकिटांची विक्री झाली आहे. समजलाय प्रश्न? सगळेजण क्रिकेट खेळतात, हा प्रश्न तुमच्यासाठी आहे. क्रिकेट सगळ्यांच्याच आवडीचा खेळ असतो. या प्रश्नाचे उत्तर तुम्ही कमेंट करून सांगायचं आहे आणि प्रत्येकाने कमेंट करायचीच आहे उत्तराची. तुम्हाला जर या व्हिडिओमध्ये काहीही अडचण असल्यास व्हिडिओ तुम्ही प्लेबॅक करून सुद्धा बघू शकता, कमेंट करून सुद्धा विचारू शकता. तुम्हाला जर माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या स्वराज अकॅडमी अकोला या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब मात्र नक्की करा.